गणित दिलेलं आहे, दहा मुलांना वीस किलो साखर तीस दिवस पुरते, तर एका मुलाला दोन किलो साखर किती दिवस पुरेल? बघा, आपण काळकाम ह्या चॅप्टरमध्ये शिकलेलो आहे की एम डी एच मसाल्यांचा आपण इथं वापर केलेला आहे, असली मसाल्याचाच एम डी एच. तर ह्या मसाल्यांचा वापर करून आपण कोणता फॉर्म्युला बनवला होता? M one D one H one बरोबर M two D two H two भागीला इथे असतो डब्ल्यू वन आणि इथे असतो डब्ल्यू टू. तर एम म्हणजे काय? तर एम म्हणजे मेन असता, म्हणजे किती माणसं काम करत आहेत. डी म्हणजे डेज, किती दिवस काम करत आहे. एच म्हणजे काय? तर आवर्स, म्हणजे किती तास काम करत आहे. आणि हा जो डब्ल्यू असतो हा असतो वर्कचा, म्हणजे किती तास काम, किती काम करणार आहेत, म्हणजे किती खुर्च्या बनवणार आहेत, किती टेबल करणार आहेत, किती खंदक खोदणार आहेत, त्या प्रकारचं. ठीक आहे. तर एम म्हणजे माणसं, डी म्हणजे दिवस, एच म्हणजे तास, डब्ल्यू म्हणजे काम. ठीक आहे. तर आता ह्या केसमध्ये बघा किती माणसं, पहिल्या केसमध्ये होते दहा मुलं, दहा मुलं, त्यानंतर दिलं वीस किलो साखर. आता इथे येतो ट्विस्ट. ठीक आहे. आतापर्यंत काय होतं, आपण काम बघायचो, पण इथे काय दिलं, वीस किलो साखर. वीस किलो साखर म्हणजे काय, यांच्यासाठी हे काम झालं की वीस किलो साखर खायची आहे किंवा संपवायची आहे, की दहा मुलं वीस किलो साखर खात आहेत किंवा वीस किलो साखर बनवत आहेत, असं काही पण समजू शकता तुम्ही की वीस टेबल बनवत आहेत. मग वीस दहा मुलांसाठी वीस किलो साखर पुरते. एम वन म्हणजे दहा मुलं, किती माणसं किती काम करत आहेत किंवा किती साखर खात आहेत किंवा किती साखर पुरवत आहेत, तर वीस किलो साखर पुरवत आहे. किती दिवस पुरवत आहे, तर दिवसासाठी तीस, डी साठी तीस, आणि तास दिलेले नाही आहेत, म्हणजे तास घ्यायचेच नाही आहे कारण की दोन्ही साईडला दिलेले नाही. ठीक आहे. मग तासला तुम्ही एक लिहू शकता किंवा नाही लिहिलं तरी चालेल. मग दुसऱ्या कंडिशनमध्ये, दुसऱ्या आता इक्वल टू म्हणजे काय, बरोबर, जर दहा मुलांना वीस किलो साखर तीस दिवस पुरते, तर एका मुलांना एका मुलाला दोन किलो साखर, एका मुलाला एमच्या जागी एम किती दिवस पुरते असं म्हटलेलं आहे, आपल्याला माहिती नाही आहे. मी लिहितो की एक्स दिवस पुरते, किंवा तुम्ही ते कॅपिटल डी सुद्धा लिहू शकता की दिवसाचा डी काढला मी. आणि किती किलो साखर म्हणजे दुसरा प्रकार दिलेला आहे, म्हणजे किती काम करायचं आहे त्यांना की दो दोन किलो साखर किती दिवस पुरू शकते. तर मग हा शून्य हा शून्य कटला, इथे दोन इथे गुणाकारात आहे, तिकडे सॉरी भागाकारात आहे, तिकडे पाठवला, हा भागाकारात सॉरी गुणाकारात जाईल. मग हा दोन दोन कटेल, मग डी गुणीला एक म्हणजे डी, आणि इथे फक्त तीस राहिलेला आहे. म्हणजेच काय, किती दिवस पुरणार आहे त्यांना, तर तीस दिवस एवढी ती साखर पुरणार आहे. कोणाला, तर एक मुलाला दोन किलो साखर तीस दिवस पुरेल. हा एवढंच त्याचं म्हणणं आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाम मात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे अनलिमिटेड टाइम्स मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली हे महत्त्वाचा शब्द आहे. तर बघा, एका महिन्यामध्येच तुम्ही माझा कोर्स हा संपवू शकता, आणि जर तुम्ही एक्सटेंड केला तर एकोणसाठ रुपये कटत राहतील महिन्याला. ठीक आहे.
तर तुम्ही एकाही महिन्यात माझा पूर्ण कोर्स संपू शकता. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपला व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.